स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मस्त एक चिकन बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत. हॉटेलमध्ये जाऊन तर आपण नेहमी चिकन बिर्याणी खातो, पण अशा घरच्या घरी आपण सोप्या पद्धतीने चिकन बिर्याणी बनवली तर खायला तर खूप टेस्टी ला लागते आणि बनवायला पण खूप सोपी आहे. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी पावणा किलो एवढं चिकन घेतलेलं आहे. चिकनचे मी तुकडे करून घेतलेले आहे. इथे मी एक किलोची कोंबडी घेतली होती, त्याचंच एवढं पावणा किलो एवढं चिकन निघालं आहे. अर्धा चम्मच एवढे हळद टाकूया, एक चम्मच इथे मीठ टाकूया. आपल्याला कधी पण कोंबडी ही दीड किलोच्या आतलीच घ्यायची आहे. दीड किलोच्या आत आतली कोंबडी घेतल्यामुळे आपलं चिकन चांगलं शिजल्या जातं आणि चवीला पण चांगलं लागतं. जास्त मोठी घेतली तर तो लवकर शिजत नाही आणि ते रबल्यासारखं लागतं. आता याला हळद आणि मीठ चांगलं चोळून घेतलेलं आहे. आता गॅसवरती इथे मी कुकर गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चम्मच एवढं तेल टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिकनचे तुकडे टाकूया आणि चांगलं एक मिनटं चांगलं परतून घेऊया. गॅस इथे मी मीडियम ठेवलेला आहे. आता आपल्याला चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही हे प्रोसेस टोपामध्ये पण करू शकता, पण आपलं कुकरमध्ये झटपट होतं म्हणून इथे मी कुकरमध्येच करते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टोपामध्ये पण करू शकता. आता एक मिनटं झालेलं आहे. आता याच्यावरती आपण एक झाकण ठेवूया आणि त्याच्यावरती अर्धा ग्लास एवढं पाणी टाकूया. आता दोन मिनिटानंतर आपलं ताटावरचं पाणी गरम झालेलं आहे, तर तेच पाणी आपण चिकनमध्ये टाकूया आणि चांगलं हलवून घेऊया आणि कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेऊया. तुमचं जर चिकन जर जास्त कोंबडी जर मोठी असेल दोन अडीच किलोची तर तुम्ही चार शिट्ट्या पण काढू शकता, पण इथं कोंबडी इथं छोटी आहे म्हणून ते मी दोनच शिट्ट्या काढत आहे. आता आपलं इथं दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, त्याला बाजूला ठेवूया. आणि ते मी चार कप एवढं मी तांदूळ घेतलेले आहेत. जेवढं चिकन आहे तेवढंच मी इथं पाऊण किलो एवढे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे तुमच्या घरातला कोणता पण तांदूळ घेतला तो पण चालेल. आता याच्यामध्ये पाणी ठेवूया आणि याला एक तास भिजत ठेवूया. आपल्याला जा जेवढा जास्त वेळ तांदूळ आपण भिजत ठेवणार तेवढा तांदूळ आपला मस्त शिजला जातो आणि चांगला नरम आणि सुटसुटीत. आता इथे मी आठ कांदे घेतलेले आहेत आणि सहा टमाटर. इथे जेवढे कांदे तेवढेच टमाटर घ्या, पण इथे टमाटर माझे मोठे होते म्हणून इथे मी सहा टमाटर घेतले आहेत आणि आठ कांदे. इथे काय पुदिन्याची पानं घेतलेले आहेत, अर्धा कप आणि एक कप एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. आता दहा बारा इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा बारा इथे काळी मिरी आणि दहा बारा लवंगा घेतलेल्या आहेत. ते आता आपण चांगलं वाटून घेऊया. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा चिकन बिर्याणी करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता हे आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण मिरच्या पण टाकूया.
याच्यावरती थोडंसं मीठ टाकूया आणि चांगलं चेचून घेऊया. तुम्ही हे मिक्सरमध्ये पण करू शकता, पण इथे मी चेचून घेतलेलं आहे. बघा आता ते चांगलं बारीक झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवूया. इथे अद्रक लसूण मी घेतलेला आहे. लसूण इथे मी जास्तच घेतलेला आहे, पंधरा वीस पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो पण आपण चांगलं बारीक करून घेऊया आणि त्याला पण आपण चांगलं चेचून घेऊया. बघा इथं आप अद्रक लसूणची पेस्ट झालेली आहे. थोडं मोठं मोठंच इथे मी ठेवलेलं आहे. आता जे आपण कांदे ठेवले होते त्याला पण आपण चांगले लांब लांब कापून घ्यायचं आहे. जेवढे जास्त तुम्ही कांदे टाकणार तेवढं आपल्या चिकन बिर्याणीला मस्त टेस्ट येते. बघा आता तसे लांब लांब कापून घेऊया. आता मी एक मोठा टोप घेतलेला आहे. एका मोठ्या टोपमध्ये दोन इथे दोन तेजपत्ता, अर्धा चम्मच एवढा शहाजिरा, एक चम्मच एवढा साधा जिरा, चार हिरवी वेलची, दोन मसाला वेलची आणि दोन तुकडे दालचिनीचे टाकलेले आहेत आणि ते आपण चांगले तेलामध्ये परतून घेऊया. आता एक मिनटं आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण जे कांदे कापले होते ते टाकूया आणि त्याला पण आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण तळापासून ढवळत इथे कांदा परतून घेऊया. इथं टोप मी मोठाच घेतलेला आहे, कारण आपला भात पण चांगला फुगला जातो म्हणून इथं आपण मोठा टोप घेतलेला आहे. त्यामध्ये आता एक चमचा एवढा आपण मीठ टाकूया आणि चांगला कांदा परतून घेऊया. आता इथे आपला कांदा दहा मिनिटानंतर चांगला गोल्डन ब्राऊन व्हायला चालू झालेला आहे. अजून आपल्याला थोडंसं याला गोल्डन करून घ्यायचं आहे. आता इथे आपला थोडासा कांदा शिजलेला आहे. आता याच्यामध्ये जे आपण अद्रक लसूणची पेस्ट केली होती ती टाकूया आणि त्याला पण चांगलं परतून घेऊया. आपल्याला चांगलं तळापासून ढवळं त्याला परतून घ्यायचं आहे. आता दोन मिनटं झालेले आहेत, आपलं अद्रक लसूण चांगलं शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये जा जो आपण हिरवी मिरची, लवंग आणि काळी मिरची जे वाटण केलं होतं ते टाकूया आणि त्याला पण आपण चांगलं परतून घेऊया. तुम्हाला जर कमी तिखट असेल पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये कमी मिरच्या पण वापरू शकता. आता इथं आपलं मिरची पण चांगली फ्राय झालेली आहे. आता यामध्ये जे आपण टमाटर कट करून घेतले होते ते टाकूया आणि त्याला पण आपलं चांगलं शिजवून घेऊया.
आपण हॉटेल स्टाईल चिकन बिर्याणी तर नेहमीच घरी बनवतो, पण अशी घरगुती पद्धतीने तुम्ही ही चिकन बिर्याणी करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनटं आपण चांगलं स्लो गॅसवरती आपलं टमाटर चांगलं शिजवून घेऊया. बघा दहा मिनिटानंतर आपलं चांगलं टमाटर शिजलेलं आहे. आता इथे मी कोथिंबीर आणि पुदिना कट करून घेतले होते ते टाकूया. याच्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीरचा खूप जास्त मस्त फ्लेवर येतो, तुम्ही हे जरूर टाका. आता मिक्स करून घेऊया. आणि टमाटर, कांदा आणि पुदिनाचे जे पाने आपण टाकले होते, कोथिंबीर, त्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण काही मसाला टाकूया. अर्धा चमच एवढी हळद, दोन चमचे ते मी चिकन बिर्याणी मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे जो पण ब्रँडचा असेल तो तुम्ही टाका. आणि एक चमचा इथे मी लाल तिखट टाकलेला आहे आणि एक चमचा इथे काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. याच्यामुळे आपल्या भाताला मस्त कलर येतो म्हणून इथे मी टाकलेले आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल टाकले तरी पण चालेल. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. बघा हा मसाला किती टे टेस्टी दिसत आहे. आता त्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर आणि जे पुदिन्याचे पाने कापून ठेवले तर ते टाकूया. आता एक मिनटं झालेले आहे. आता जे आपण कुकरमध्ये चिकन शिजून ठेवलं होतं ते टाकूया. हे इथे आपल्याला सगळं पाण्यासकट टाकायचं आहे. आता याला आपण चांगल्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. तुम्ही इथे चिकनची क्वांटिटी कमी जास्त पण करू शकता, ही तुमची इच्छा आहे. आता मसाला आणि आपलं चिकन चांगलं मिक्स झालेलं आहे. आता जेवढं आपण तांदूळ घेतले होते तेवढं तेवढंच आपण पाणी टाकूया. इथे चार कप एवढे तांदूळ घेतले होते, इथे चार कप एवढंच मी पाणी टाकत आहे. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती थोडंसं कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाणी टाकूया आणि झाकून एक उकळी आणूया. आता एक उकळी चांगली आलेली आहे. आपण चिकनमध्ये पण मीठ टाकलं होतं आणि आता इथे आपली चांगली उकळी आलेली आहे.
आता इथे जे आपण बाजूला तांदूळ ठेवले होते भिजत ते टाकूया. आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तुमच्या तांदळाच्या क्वालिटीवरती आहे. इथे मी चार कप एवढं पाणी टाकलं आहे, पण तुमच्या जर तांदूळ वेगळ्या क्वालिटीचा असेल तर तुमचं पाणी कमी पण लागू शकतं, जास्त पण लागू शकतं. तुम्ही आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी टाका. आता आपलं तांदूळ आणि चिकन मसाला सगळं मिक्स झालेलं आहे. आता वरतून कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने टाकूया आणि याच्यावरती झाकून आपण पंधरा वीस मिनटं स्लो गॅसवरती याला शिजवू देऊया. आता इथे वीस मिनटं झालेले आहेत, आता मी झाकून उघडून बघूया. बघा किती मस्त आपलं इथे चिकन बिर्याणी तयार आहे. आता याच्यावरती मी एक चमच एवढं तूप टाकत आहे, याच्यामुळे आपला भात मस्त मोकळा होतो. आणि याच्यावरती पुदिना आणि कोथिंबीरचे मी पाणी टाकत आहे आणि आता आपण एकदा मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये हलकं थोडंसं पाणी आहे. आता आपण अजून दहा मिनटं याला वाफेवरती शिजवूया. त्याला झाकण ठेवूया आणि दहा मिनटं शिजवूया. बघा दहा मिनटं झालेले आहेत. आता आपलं सगळं पाणी हे आटलेलं आहे आणि किती मस्त आपली चिकन बिर्याणी सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण तयार केलेली आहे. आणि बघा किती सुटसुटीत पण झालेली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता जी बाकीचे आपल्याला कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने उरले होते ते पण आपण वरतून टाकूया. आणि आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता झटपट आपण एक सॅलेड बनवूया. त्यासाठी मी ते लांब लांब कांदे कापून घेतले, थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि काश्मीरी लाल मिरची फक्त तिखट नाही आहे, फक्त कलरसाठी, आणि थोडंसं लिंबू पिळूया. आपण कोशिंबीर तर बिर्याणीबरोबर नेहमी बनवतो, पण अशा प्रकारे एकदा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता हे आपण चांगलं हाताने मिक्स करून घेऊया, चमच्याने होणार नाही म्हणून इथून हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. हे खायला एवढं टेस्टी लागतं, तुम्ही एकदा हे नक्की करा. तुम्ही दुसऱ्या कोणत्या पण याच-, याच्याबरोबर पण हा कांदा खाऊ शकता. बघा किती मस्त हा झालेला आहे. आता आपण चिकन बिर्याणी ताटामध्ये काढूया. बघा किती मस्त आपली चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. कमी साहित्यामध्ये आणि घरच्या घरी आपण मस्त ही चिकन बिर्याणी केलेली आहे. आता इथे लिंबू ठेवूया आणि जो आपण कांदा बनवला होता सॅलेड तो ठेवूया. हा आपल्या ह्या बिर्याणीबरोबर एक नंबर लागतो, तुम्ही हा जरूर बनवा.
बघा किती मस्त आपली चिकन बिर्याणी घरच्या घरी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती मस्त आपली चिकन बिर्याणी तयार झालेली आहे.